नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ महायुतीतर्फे ज्या उमेदवाराचे नाव समोर आले होते असे राजश्री पाटील आज चक्क ते पुसदमध्ये आलेले आहे. पुसदकरांना संबोधित करण्यासाठी त्यांचा आज प्रचार सभा किंवा एक मीटिंग त्यांची पुसदमध्ये झालेली आहे. आता नेमकं त्यांना पहिला प्रश्न, नेमकं तुम्ही जनतेने तुम्हालाच निवडून द्यायला पाहिजे असं तुम्हाला का वाटते? नेमकं तुम्ही निवडून यायला पाहिजे म्हणून?
निश्चितच माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी महायुतीचे देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित पवार साहेब यांच्या सहमतीने ही उमेदवारी मला देण्यात आलेली आहे. या भागातली लेक असल्यामुळे लहानपणापासून माझं बालपण या परिसरात गेलेलं आहे, त्याच्यामुळे इथल्या प्रश्नांची जाण आहे आणि इथल्या समाजाचं भानही मला आहे. विविध क्षेत्रात काम केल्यामुळे, विविध क्षेत्रातील अभ्यास केलेल्यामुळे त्या अभ्यासांचा प्रश्न मी निश्चितच चांगल्या पद्धतीने ताकदीने संसदेत मांडू शकते आणि इथल्या विकास कामांना अधिकाधिक चालना देण्यासाठी मी ताकदीने काम करू शकते. म्हणून इथल्या भागातील जनतेने मला निवडून द्यावं अशी माझी धारणा आहे.
महाविकास आघाडीतर्फे सध्या व्यंगचित्र स्पर्धा सुरू झालेली आहे. त्यामध्ये असं दर्शवण्यात येत आहे, आमच्याजवळ फोटो सुद्धा आले आहे की आता आपण सध्या आपलं सासर हिंगोलीचं, बरोबर आहे, तर माहेरला आलेल्या लेकीने 2 दिवस माहेरात राहावं आणि नंतर सासरला वापस जावं असे व्यंगचित्र सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे, तर याबद्दल काय बोलता येईल?
मी महाविकास आघाडीच्या अज्ञान पहिल्यांदा दूर करते की किती तोटकी त्यांच्याकडे माहिती आहे. माझं सासर नांदेडचं आहे, साहेब हिंगोलीला खासदार होते, त्याच्यामुळे पहिल्यांदा तुम्हीच लक्षात येईल की किती वरवरची माहिती घेऊन ही लोक व्यंगचित्र काढतात आहे.
जी जी
सध्या कुठलाही विकासाचा मुद्दा त्यांच्याकडे नाही आहे, विरोध करण्यासाठी कुठलाही मुद्दा नाही. ही लोकशाहीची निवडणूक आहे, त्याच्यामुळे लोकशाहीची निवडणूक लढवत असताना आपण विकासाच्या मुद्द्यावरती विरोध केला पाहिजे असं मला वाटतं. तरी जर असं निवडणुकीचे मुद्दे काढून, व्यंगचित्र काढून जर ती अशी कुठली तरी बदनामी करण्याचं काम करत असेल, लेक ही कधीच परकी नसते, लेकीला माहेर हे हक्काचं असतं. आणि माझा या पद्धतीने अपमान करून त्यांनी केवळ माझा अपमान नाही केला, तर प्रत्येक घराघरात जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीचा अपमान केलेला आहे आणि त्यांनी केलेल्या या अपमानाचा मी निश्चित या ठिकाणी निषेध करते.
नांदेड येथे जे खासदार हेमंत पाटील साहेब आहेत, जे शासकीय रुग्णालयाचे डीन होते आदिवासी समाजाचे आणि बंजारा समाजाचे, यांना जे शौचालय आहे ते धुवायला लावले होते, त्यामुळे कुठेतरी बंजारा समाज आणि आदिवासी समाज दुखावलेला आहे, तर त्यांना तुम्हालाच मतदान मिळायला पाहिजे, तर त्यांची तुम्ही कशा प्रकारे एक सहानुभूती कराल?
सहानुभूतीचा प्रश्न येत नाही. आपण या मुद्द्याला चुकीचं वळण लावू नये हे मी मीडियालाही या निमित्ताने सांगू इच्छिते, कारण हा समाजासाठी ज्या ठिकाणी सामान्य रुग्णालय, त्या रुग्णालयात समाजातील सगळ्या घटकाची माणसं जातात.
जी
त्या ठिकाणी गेल्यानंतर चुकीच्या पद्धतीने या घटनेला वळण दिलेलं आहे. आपणही बघितलेलं आहे, आपणही मान्य कराल. मला वाटतं मी जर हा प्रश्न उलटून तुम्हाला विचारला तर तुम्ही या घटनेचं समर्थन कराल. त्यात त्यांना ते काम करायला लावलं नव्हतं, तर आपण दोघं मिळून करू हे त्या ठिकाणचं वाक्य होतं. त्याच्यामुळे ती क्लिप कुठेतरी तोडकी मोडकी करून समाजात पसरवलेली आहे. मी सुरुवातीलाच सांगितलं की कुठलेही मुद्दे जवळ नसल्यामुळे हे चुकीचे मुद्दे समाजापुढे आणतात आहे. त्याच्यामुळे माझ्या सगळ्याच आदिवासी बांधवांना, दलित बांधवांना, बंजारा बांधवांना ही विनंती आहे की आपण सगळ्यांनी या सगळ्या घटनेची सत्यासत्यता पडताळून घेऊन या विषयांवरती मतदान करावं, ही माझी त्यांना विनंती.
आपल्या भाषणामध्ये प्रभू श्रीराम यांचं मंदिर आणि जय श्रीराम यांचे नारे आपण बघितलेले आहे. तर नेमकं 2024 ची लोकसभेची निवडणूक हे जातीयतेच्या आधारावर आपण लढवून जिंकणार असं तुम्हाला वाटते का, किंवा जनतेने समजावं का?
जातीयता श्रीराम प्रभुचंद्र आणि जातीयता हा मुळात प्रश्नच येत नाही आणि हिंदू ही जात नाहीये, हिंदू हा धर्म आहे आणि धर्म या शब्दाची फोड धा दधाती अर्थात धारण करणे, जी कृती आपण करतो, जे कर्म आपण करतो, जे कर्म आपला धर्म असतो आणि निश्चितच आपण चांगलं कर्म करावं तोच आपला धर्म असतो, ही मानणारी मी आहे. आणि म्हणूनच प्रभू रामचंद्रांनी सत आचरण करावं, सत शिलाचरण असावं, वडिलांचा सन्मान, इतका सुंदर धर्म प्रभू श्रीरामचंद्रांनी मांडलेला आहे, त्याचं आपण आचरण करणार ते अत्यंत आदर्श दैवत आहे आपलं. त्याचं या ठिकाणी राम मंदिर होत आहे आणि हा आमच्या संपूर्ण हिंदू बांधवांच्या अस्मिताचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे निश्चितच याचा आम्हाला आनंद झाला आणि त्याचे आम्ही नारे देणारच.
आमदार इंद्रनील नाईक, चला आपण बघितलं की कशा प्रकारे आता ज्या खासदार पदाकरिता महायुतीमार्फत ज्या उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत त्यांचीच आपण आत्ता मुलाखत घेतलेली आहे. काही प्रश्न आपल्या विभागासंदर्भात, आपल्या प्रभागासंदर्भात त्यांना विचारलेले आहे आणि काही गोड काही तिखट अशी चर्चा केलेली आहे. नक्कीच यामध्ये जर आणखी तुम्हाला काही मुद्दे ऍड करायचे असेल तर नक्कीच तुम्ही ते ऍड करा. आणखी बरेच जे आपल्या पुसद शहरामध्ये महायुतीमार्फत जेही पक्ष उभे राहिले आहेत त्यांच्या पाठीशी त्यांची सुद्धा मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू आणि महाविकास आघाडी यांची सुद्धा मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता तुम्ही द टाइम्स ऑफ पुसदच्या आपल्या युट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम अकाउंटला नक्कीच फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.